होते इथं आणि सकाळी सकाळी या पोराला माझ्या जवळ आणून टाकले आणि ते बघा तिथं अडकून पडल्यासारखं झालंय, उड्या मारतं इकडून तिकडं तिकडून इकडं, एवढ्या जागेत आहे ना त्याच्यामुळे झोपले. त्याचे नाटकं पाहतो मी फक्त आता. पिल्लू, ए पिल्लू, स्वामी काय करते बाई तू? तर मस्त झोपली माझ्याजवळ. मलाच एवढी एवढी जागा झोपायला, तू त्याच्यात येऊन झोपला. त्याला जर खाली टाकलं ना पूर्ण घरात हिंडवतो, त्याच्यामुळे त्याला इथं अडकून ठेवलंय. आणि तो बा फोन करत असा वाकडा मान करू करू पाहू राहिला. अरे तू स्वामी का? स्वामी स्वामी आता आता झोपून घे, झोपून घे, झोपून. आयो आयो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला देवपूजा करायची आहे. मम्मी आज मला म्हणे तू देवपूजा कर, तर चला मी मस्त देवपूजा वगैरे करून घेते. आणि आमचं हे पिल्लू बघा सगळा पसारा खाली काढून ठेवितं, त्याचे खेळणे सगळे जिकडं तिकडं पाडून देतं आणि त्याला हे घरातले जे वस्तू राहते त्यांच्यासोबत खेळायचं राहतं. आता ती चटाई घेतली, चालू मस्त खेळायचं काम त्याचं. तोपर्यंत मी घेते देवपूजा करून. आणि यांचं चालू इथं काहीतरी नवीन बनवायचं काम. काय बनवायचं काम चालू इथं? खिचडी. तर या ताईला उपवास आहे आज, माझ्या मम्मीला उपवास आहे, तर त्या मम्मीसाठी खिचडी बनवते आहे. आणि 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 अजून काय करायचंय आपल्याला? देवपूजा करायची नाही का? तर आत्ताच आमच्या स्वामीला झोपी लावलं आणि वहिनींचं चालू आहे कपडे धुवायचं काम. आणि मला आता थोडासा आराम करायचा आहे.
हजार नाही 1200 तुला.
सत्यमच्या आजीबाईसाठी मस्त मस्त दूध बनवलं स्वामीच्या मम्मीना.
200 रुपये
आणि स्वामी माझा मोबाईल पकडतोय.
100 रुपये 600.
स्वामी बघा कसं बघतो फोन मध्ये, कसं पाहतो
तुला सर्वेक्षण करायची होती ना.
हा.
त्याला फोन पाहायला खूप आवडतो बरं का. हे बघा इतक्यात किती पाऊस आला, सगळा चिखल चिखल झालाय.
या पाच जणीला 1000 रुपये बरोबर.
डेली पाऊस येऊ राहिला, माहित नाही काय झालंय. दररोज संध्याकाळी येतो, आज तर दुपारीच आलाय.
आणि हे पा, ही नचूक नचूक पा कसे पाहत आहे मला फोन मध्ये, कसं पाहत, त्याला फोन मध्ये पाहायला लय आवडत.
500 1000 रुपये.
तर मी आता चहा वगैरे पेले आणि स्वामीची आजी ते याचे पप्पे घेऊन राहिले, त्याला अजिबात आवडत नाही. तर आत्ता वाजले 4. माझी एक मैत्रीण राहते इथं जवळच, तर ती मला प्रत्येक वेळेस भेटायला येते. यावेळेस ती मला म्हणे तूच मला भेटायला ये. तिचा खूप केव्हाचा 2-3 वेळा मला फोन आला की मला भेटायला ये, भेटायला ये. मग मम्मीला म्हटलं चला आता जातेच मी भेटायला. मग माझ्या मम्मीचं पण एक काम होतं तिथं जवळ, तिला पण खबर होती, ती पण म्हणे मग मला पण यायचं. मग म्हटलं चाल आता आम्ही दोघी पण चाललो तिकडं तिला भेटायला. त्यासाठीच मी मस्त तयार झाले. आणि आमचा स्वामी जरा किरकिर करतोय, त्याला झोप आली त्याच्यामुळं. <laughs> लय गोड हसत होतो. हा आता आता बाई आली मग लय गोड हसतो. आता त्याला झोपायचंय, त्याची मम्मा त्याला झोपी लावणार आहे ना. चल चल बाई चला.
नो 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 कर, नो नो बेटा, नो नो नो.
नन्नू, ए नन्नू, का करती तू, का करती? तुला घेऊ मी? नको बाई, मी चालले आता. Bye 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 Nannu, bye bye Nannu. का बघ बाई, तू नन्नू आहे? <laughs> तू स्वामी आहे का? ए स्वामी, स्वामी, नन्नू. तेव्हा नन्नू म्हणलं कसं करत नन्नू, तू नन्नू आहे. तर आजचं वातावरण बघा किती मस्त दिसतंय, एकदम मस्त रस्ता दिसतोय. आत्ताच पाऊस होऊन गेलाय त्याच्यामुळं. आणि ढग बघा किती मस्त झाले. किती दिवसाच तुम्हाला असं वातावरण बघायला नसं भेटलं ना. आज मी बाहेर निघाले घराच्या, त्याच्यामुळे बघायला भेटलं. हे बघा, ही मम्मी पण येऊ राहिली माई मागं मागं. काय म्हणले? मी माझ्या फ्रेंडला भेटून आले आणि तिथं माझी एक स्टुडंट पण भेटली. मी आमच्या गावातल्या स्कूलमध्ये टीच करायला जायचे टीचर म्हणून. तर तिथे एक मुलगी होती आमच्या जवळचीच, तर ती पण भेटली आणि तिने मला हे फ्लावर दिलं गिफ्ट म्हणून. आणि आता मम्मी चालली तिच्या एका सिस्टरला भेटायला, तिचं इथं काम आहे काहीतरी. तर आत्ताच मी माझ्या मैत्रिणीला भेटून आले आणि मम्मा पण आली तिच्यासोबतच. आणि अजून आमचावाला नन्नू झोपेल नाही.
मग ते बाबा याला आहे का?
हे फ्लावर आहे ना खूप मस्त आहे.
चल ग. चल ग, चल.
आणि आमची नन्नी पाहिली का? पाहिली का नन्नी?
दात काढी दे. चल.
नन्नी झोपली नाही का?
नन्नू, अय नन्नू, तू झोपली नाही का?
कोणत्या काढायची ते?
नाही मग काय करीत होती?
झोपला 10 मिनिटं, अर्धा झोका दिला, 10 मिनिटं झोपला आणि लगेच उठला.
एक लोणी आपण तसं मी धुतले पाय म्हणजे होतेच जाईल.
नन्नू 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 नन्नू,
नको पाहिजे घुरे खाली मला त्याला नको घुरे खाली माझ्या नातू आहे मग तो.
तू चावली ते चाल, तू चावायचं का?
डायरेक्ट.
हा,
10 बिघ्यातून
पुन्हा ते अंजली मला सातारा बारी माझ्या घर पाहायला आले नाही, मी जाऊन येऊ काय टोकून
10 दिवस गेला चालेल मला.
या.
यायला घेऊन परत जमणार नाही जायला.
तू पूनमची परमिशन घेते का?
नाही मग पोरासाठी बाई, मग सोने बाई बाई
विचार एक मत थोडा.
आज
मागं टाकलं ते कांद्याने पाणी आलंय सगळं.
का म्हणून रड राहिलं? मारलं का तुम्हाला सासू ना? नन्नूचे पाय दुखा द्या. नन्नू, आय नन्नू, नन्नू,
तो पाय ना गोडी आल्यावर
चटणी करते बटाटे.
नन्नू चाल, नन्नू चाल, नन्नू मला भेटली नाही ग पोची. नन्नू नन्नू, माहिती माहिती मम्मा बघ, नन्नू मम्मा नाही पागे, नन्नू पागे
नंतर घेऊन जातोय घरी. तो चालला निघून चाल पाय घेता का
पागे घे पा नन्नू, पा घे ना. त्याच्या मम्मा कस पाय ना आता. अयो नन्नू पा घे, घे पा, घे पा. नन्नू पा मस्त खेळू राहिली त्याच्या कॅक्टस सोबत.
काय सांगावं लागत
मग ए बघा नन्नू, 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 हे कॅक्टस बघा कसं नाचतं नन्नू म्हणल्यावर. नन्नू, नन्नू बघा आमची नन्नू, धर नन्नू, नन्नू, नन्नूला नुसतं आपटायचं काम आहे, दे इकडं. आज आमच्या घरी पावडे बनवणार आहे आणि माझ्याकडे ड्युटी आहे आमच्या या नन्नूला सांभाळायची. हा नन्नूला धर बाई नन्नू. आणि आज आमच्या घरी पावडे कोण काढतंय तुम्ही पाहू शकता. पावडे काढायची ड्युटी यांच्याकडे.
तिकडे नाही दाखवते पोरं लागलं.
मस्त इथं पावड्याची पार्टी आमच्या घरी. वहिनीला सुट्टी दिली दादांना. आताच जेवण वगैरे झालं. जेवण म्हणजे आज पावड्याची पार्टी होती, मस्त पावडे खाल्ले. माझं आणि ताईचं तर झालंय, आता हे दोघं पावडे खाऊ राहिले, दोघांचं चाललंय. कसे झाले मग पावडे?
तुम्ही मला सांगायला पाहिजे.
तू केले का?
मग कोण काय
तर
हो ठीक आहे, मस्त झाले. हा मिरची.
आईला विचार ना,
आई पावडे कसे झाले?
एक एकदम भारी, ओके, छान.
ओके. <laughs> आवडले तुला?
ये लई.
ओके. अजून किती मार्क दिले तो दादाला?
100 पैकी 100.
खाल्ले किती तू?
तो किती खाल्ले?
4-5 खाल्ले असतील.
4 आणि 5 9.
एवढे नाही,
मग किती खाल्ले?
4-5.
तीन राहिले.
वहिनी किती खाल्ले?
दोन.
कसे झाले?
छान आहे.
तुमच्यापेक्षा माझ्या भावाला चांगलं बनवता येतं ना?
हो, मला पावडे येतच नाही.
ते बी पाय तेवढं तेवढंच आहे.
उद्यापासून स्वयंपाक दादाच करीत जाईल.
अगं
नन्नूबाई तर झोपली आमची
पाणी.
आणि नन्नूबाईच्या मम्मीचं चालू आहे किचन आवरायचं काम मस्त. चला आता माझं पण खूप डोकं दुखतंय आणि मला पण झोप येते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. Bye bye.